प्रणाम. एक वादग्रस्त मुद्दा आहे. असा विचार केला तर आम्ही थत्ते जे आहोत सगळे ते मूळचे कोकणातलेच आहोत. लोटे परशुराम म्हणून चिपळूणजवळ जी औद्योगिक वसाहत आहे त्याच्या जवळ एक 15-16 किलोमीटर अंतरावर चिपळूणपासून केतकी बिवली नावाचं गाव आहे. केतकी बिवली, तिथले सगळे थत्ते हे मूळचे केतकी बिवलीचे. त्या थत्त्यांपैकी एकाच्या मुलीचं लग्न बाजीराव पेशव्यांशी झालं. त्यांची ती दुसरी, तिसरी, चौथी काय असेल ती बायको होती. आणि त्यावेळेला तिने हट्ट धरून जेवढे थत्ते होते केतकी बिवलीमध्ये त्या सगळ्यांना पेशव्यांच्या दरबारी वेगवेगळ्या नियुक्त्या देऊन सगळं थत्ते केतकी बिवलीवरून तिकडे ती घेऊन गेली. लग थत्ते, तुम्ही करतार सिंग थत्ते नाव ऐकलं असेल, ते माझ्या वडिलांचे काका होते. आणि चक्रमपणाचा वारसा हा थत्त्यांमध्ये तेव्हापासून आहे. करतार सिंग थत्ते उर्फ ते काहीतरी 100 वेळा तुरुंगात म्हणजे त्यांनी अटक करून घेतली होती स्वतःला आणि नेहरूंच्या विरुद्ध ते उभे राहायचे आणि 60-70 हजार मतं घ्यायचे. अनेक थत्ते घराण्यातल्या चक्रमपणाच्या गमती हा एक वेगळा मस्त व्हिडिओचा विषय आहे, तुम्ही पण थक्क व्हाल. यदुनाथ थत्ते हे माझे काका, what ever it is, माझा विषय वेगळाच आहे की कोकणी माणूस निगेटिव्ह असतो का आणि म्हणून विकास प्रकल्प हे पश्चिम महाराष्ट्रात होतात. आता तर विदर्भ मराठवाड्यात देखील बऱ्यापैकी होतात. ती भूमी अशा प्रकल्पांना फार अनुकूल आहे अशा ती गोष्ट नाही, पण तरी होतात. पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि इकडे तर होतातच. असा विचार केला तर ठाणे, मुंबई, रायगड हे पण म्हटलं तर कोकणच आहेत. पालघर आता, तर पूर्वी ठाणे एकच होता. हे पण खरं म्हणजे कोकण आहेत, पण तिथे अमाप कारखाने आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग आहेत, प्रकल्प आहेत, हे आहेत. पण मग असं म्हणूया का आपण की नुसतं कोकणी माणसाचा मनाचा दोष आहे की तो विकास विरोधी असतो, निगेटिव्ह माइंडेड असतो, असं म्हणूया की हे जरा थोडंसं आणखीन अचूक करण्यासाठी आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हणूया. कारण आतापर्यंत विकासाविरोधी वातावरण जर आपण बघितलं तर ते तुम्हाला इथेच दिसतं. कुठे? या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये. म्हणजे एकीकडे ते नाराजी असतात कोकणी तिथले लोक, पण मला असं वाटतं की हा कोकणी माणसाचा स्वभाव आहे. मला एकाने कोकणी माणसाच्या स्वभावाची दोन वैशिष्ट्य सांगितले होतं की त्याची पहिली रिॲक्शन कुठल्याही विषयावर, तुम्ही काहीही मुद्दा मांडा, काहीही बोला, ही नकारात्मक असते.
तुम्ही काय त्याच्या मनामध्ये जो विषय ज्या पद्धतीने मांडला गेलाय ऑलरेडी, तो जरी तुम्ही त्याच्याशी बोलला तरी तो असं नाही म्हणणार की हो हेच माझ्या मनात होतं. तो त्याला समोरच्याला मूर्खच ठरवणार, समोरच्याला चुकीचंच ठरवणार, समोरच्याला कुणीतरी माझ्या हितसंबंधाशी तुझं काहीतरी वाकडं आहे असंच घेणार. वाकडं छिरणं हे कोकणी माणसाला खूप आवडतं आणि त्यामुळे सर्व भाषा मराठीच्या ज्या बोलीभाषा आहेत त्याच्या सर्वाधिक शिव्याचा वापर आणि शिव्या या कोकणीत आहेत असं म्हणतात. मालवणी वेगळी परत आणखी, पण कोकणी पण गोव्याची कोकणी परत वेगळी. पण कोकणी रत्नागिरी सिंधुदुर्गचा स्वभावाबद्दल बोलतो की तिथे कुठला प्रकल्प होऊ देत नाही. याच्यामध्ये कुणाचा वाटा जास्त आहे? मला असं वाटतं की मुळामध्ये कोकणी माणूस निगेटिव्ह माइंडेड आहे. त्याला कुठलाही प्रकल्प हा आपल्याला हितकारक ठरेल असं वाटतच नाही. त्याला नेहमी वेगळेच मुद्दे सुचतात. खरं म्हणजे प्रदूषण वगैरे हे मुद्दे कोकणी माणसाच्या स्वभावातले मुद्दे नाही. हे आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताविरुद्ध जे एक कारस्थान चालतं की प्रदूषण प्रदूषण असं हे करून, म्हणजे नर्मदा बचावापासून जी सगळी आंदोलन होती ती या देशामध्ये कुठलाही विकास प्रकल्प होऊच द्यायचा नाही. हा देश मागासलेला, हा देश असा अविकसितच राहायला पाहिजे. हे जे आंतरराष्ट्रीय कारस्थान आहे त्याचा एक भाग म्हणून या देशामध्ये अनेक एनजीओना कोट्यावधी अब्जावधी रुपये दिले जातात सरकारी प्रकल्पांना अडथळे आणण्यासाठी. कोकणी माणसाला असे कोणी पैसे देऊन अडवत असेल, सांगत असेल की तू याला अडव वगैरे असं वाटत नाही. पण कोकणी माणसाच्या वृत्तीशी ते सुसंगत आहे. आणि मला असं वाटतं की बाळासाहेब ठाकरे किंवा विशेषतः उद्धव ठाकरे कोकणामध्ये लोकप्रिय होते आणि आहेत, याचं एक कारण असं आहे की ही जी ठासून भरलेली निगेटिव्हिटी आहे ती त्यांच्याही स्वभावात आहे. त्यामुळे मला कधी कधी आता एनरॉनपासून कितीतरी कुठलाही प्रकल्प हा तिथे हो झाला म्हणून गाजण्यापेक्षा नाही झाला म्हणूनच गाजतो आणि त्याचीच चर्चा होते. मला तर असं वाटतं की का का मग आग्रह धरायचा, का आंतरराष्ट्रीय अदानी असो नाही तर आणखीन कोणी असो नाही तर नेरलॉन असो, एरलॉन असो, त्यांनी का आग्रह धरायचा की कोकणात जाऊ आम्ही म्हणून, समुद्र किनारा आहे म्हणून. मग गुजरातमध्ये आहे ना समुद्र किनारा तुम्हाला आहे, इकडे ठाणे जिल्ह्याच्याही बाजूला समुद्र किनारा आहे तुम्हाला, मग या इकडे. पण मला असं वाटतं की कोकणी माणसाला विकास संभवत नाही, त्याच्या प्रकल्प येणार नाहीत त्यांच्याकडे, कारण फार नकारात्मकता त्यांच्यात ठासून भरलेली आहे. कोकणी असून मला तशी नकारात्मकता माझ्या मनात जीवनात जाणवत नाही, हे पण मला नमूद करायला हवं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.